सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली काल सायंकाळी सातपूर शहरातील विविध नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. नवरात्र उत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. सातपूरमध्ये नुकताच पार पडलेला गणेश उत्सव शांततेत व मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसंच यंदा नवरात्र उत्सवही मोठ्या भक्तिभावाने तसेच पोलीस प्रशासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार साजरा करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी उपस्थित सर्व नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विविध नियमावलीची माहिती दिली. तसेच या बैठकीत विविध मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अनेक सूचना मांडल्या. सातपूर पोलिसांकडून सर्व नवरात्र उत्सव मंडळांना सहकार्य करण्यात येणार असल्याचे यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले.
दोन हजार चोवीस शारदीय नवरात्र उत्सवच्या अनुसरून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील विविध मंडळे जे या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणार आहेत त्यांचे पदाधिकारी त्यांची मीटिंग घेण्यात आली. शांतता समितीचे सदस्यांनाही बोलवण्यात आलं. त्याचबरोबर पत्रकार बंधूंना आम्ही बोलवण्यात आलं. सदर उत्सवाच्या अनुसरून सदर उत्सव करण्यासाठी जे काही नियम आहेत त्याचं त्याबाबत त्या सूचना आणि त्या गोष्टी अवगत करण्यासाठी मीटिंग बोलावण्यात आली होती. त्याप्रमाणे सर्व मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. महिला सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, त्या ठिकाणी येणारे नागरिक, उत्सव साजरा करण्यासाठी येणारे सगळे सगळेजण यांची सुरक्षा महत्त्वाची असून आणि प्रत्येकानं आनंदाने उत्सव साजरा केला आहे यासाठी काय दक्षता घ्यायला पाहिजे, सुरक्षेच्या काय काय उपाययोजना करायला पाहिजे त्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि सदरचा उत्सव हा शांततेत पार पडेल यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असायला पाहिजे. आमचं पोलिसांचं सहकार्य नेहमीच असो, पोलिसांची देखरेख ही सर्वांच्यावरच असेल आणि त्याबाबत आम्ही सर्वांना आवाहन करण्यात आले आहे की आपलेही सर्वांचं सहकार्य असायला हवे, ज्यानुसार की सदरचा उत्सव शांततेत पार पडेल.
या बैठकीत माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, गौरव जाधव, समाधान जगताप, रवींद्र पालवे, योगेश मालुंजकर, राहुल पाटील आदी असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. तर सातपूर पोलीस ठाण्याचे विलास गीते, सुनील लोहरे, भगवान शिंदे आदी सर्व गोपनीय अंमलदार यांनी या बैठकीचे नियोजन केले होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.